मुद्दा आपल्या गटात गाडी घातली त्यांनी.
गोरगरिबांची बैल आहेत.
कुठला जरी बैल असला तरी आम्हाला पण गाडी शेजारी लावा बैलाच्या.
हम्म.
एवढा बैल पळून पण
गाडी बैला बांधून
वासरं घेऊन तर एक नंबर खरेदी केला दोन मिनिटात.
जय शिवराय मित्रांनो, आता आपण पुसेगावचं मानाचं पहिलं भारतातलं मैदान आहे, त्या मैदानात आहे, तरी ह्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. साहिल बनसोडे.
अं, आपल्या बैलाचं नाव काय?
किसना.
किती वर्षाचं आहे काय?
हा दोन तीन वर्षाचा आहे.
होय. आजच्या मैदानात अं, किती गटाला होता काय?
आज एकोणसत्तर मध्ये नऊ नंबर तासला होता पब्लिकने.
तर कधीपासून आहे तू या क्षेत्रात?
मी आता ह्यो आल्यापासून दोन वर्ष झाले.
हं, काय सांगशील अं, म्हणजे किती गुलाल आहेत, कुठं कसं?
ह्याचे सहा ते सात गुलाल झालेत आणि सगळे पब्लिकनेच.
हम्म. होय.
जेवढं पब्लिक असेल ना तेवढं जास्त पडणार.
हा. होय. अजून एखादं अविस्मरणीय मैदान सांगायचं म्हटलं तर कुठलं सांगशील आपल्या किसनाचं?
किसना चोराड्याचं.
काय घडलं होतं तिथं थोडस?
तिथं एक चुरशीचं म्हणजे मुद्दा आपल्या गटात गाडी घातली त्यांनी.
हम्म. हम्म.
तिथं ते बैलाने गाडी मारलेली गटाला.
होय.
हो,
हम्म.
पावती विकत घेऊन गाडी
पावती विकत घेऊन गटात गाडी घातलेली यांनी अचानक.
होय, म्हणजे अचानकच ह्यो करून हा.
हो, त्यांना कळालं ना किसना या गटात आहे म्हणून त्यांनी पावती घेतली आणि गटात घातली.
हा. हा. होय.
त्याची गाडी मारली होती किसनाने.
होय.
तीन वेळेस त्याला मारलाय.
हा हा. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव दीपक काळे, गोंदवले खुर्द.
काय सांगताल अनुभव सांगायचा म्हटलं तर पायऱ्याचं अडचण येतात असं थोडस जाणवतंय मुलाखती घेत.
पायऱ्याच्या अडचणी आहेत त्याच, गरीबाला पायरा भेटतच नाही सहजासहजी.
आपलं थोडस वेगळं आहे, बाकीची जी मुलाखती घेते त्यांच्यापेक्षा आपला एक उद्देश आहे की जी गोरगरिबांची बैल आहेत उजेडात नेण्याचा एक छोटासा प्रयत्न येत असतो, तर काय सांगताल?
पायऱ्याबाबत म्हणलं तर पायऱ्या काय गरीबाला पायऱ्या मोठे लोक देत नाही, त्यामुळं आम्ही आमच्यासोबत कुठला जरी बैल असला तरी आम्हाला काय अडचण कधी कुठल्या मैदानात येत नाही.
हम्म, हम्म.
आज पण गाडी चांगली पळाली, तळापासून गाडी अर्ध्यापर्यंत अर्धा पल्ला होऊन पण गाडी पुढे होती, पण तोंडाला थोडंफार झालं इकडे तिकडे, त्याला काय नाही होत राहते एवढं तेवढं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा. पण नाही, पण पळणं पण महत्वाचं नाही ह्या मैदानात, कारण की पहिलं मानाचं मैदान आहे बाबा.
हा, मानाचं मैदानात पळणं महत्वाचं. बरोबर.
काय सांगताल आजच्या मैदानाबद्दल? तुमची गाडी पळली.
मैदान काय मैदान एक नंबर आहे, गाडी पण चांगली पळली, आनंद वाटला.
हा. हा, हा.
काय नाही बैलाची खासियत, बैलाची गाडी कोणी पण गाडी शेजारी लावा बैलाच्या.
आपल्या होय,
हा, बैल काय आपला कुठल्याच बैलाला कमी पडत नाही.
कमी पडत ना.
फक्त गाडी जर शेजारनं घासून असते आजची तर शंभर टक्के रिझल्ट वेगळा होता.
हम्म. होय.
हा, बैल पब्लिक ना असून गाडी हा काढली.
हम्म. एवढी काढली म्हणजे चेष्टा नाही.
फक्त जरा ती गाडी जी गाडी आम गटपास झाली ती जर शेजारी असती ना तर चुरस बघाय भेटली असती, रिझल्ट पण वेगळा असता.
हम्म. हम्म. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार, प्रणित बनसोडे.
मालक आहे तो बैलाचा.
माझं ह्याच्या नावानं गाडी पळते.
हा,
होय, तुमचं नाव काय अडचण येतात काय थोडस?
हा, काय अनुभव, काय अडचण, काय फक्त पायऱ्यालाच अडचण येते, बाकी काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
एवढा बैल पळून पण पैरे देत नाही.
होय. ते काय एखादा बैलाचा अविस्मरणीय क्षण सांगायचा म्हटलं तर कोणता सांगता?
अविस्मरणीय बैल म्हणलं तर वळीचं मैदान होतं.
हम्म.
वळीच्या मैदान कडेनं सेमी काढलेला
होय.
बैल दोन्हीकडनं कुठनं पण टाका,
दोन कुठनं पण.
होय.
हा,
पब्लिकनं टाका, तुम्ही बैल कमी पडला तर विचार.
होय. पायऱ्या आज कुठला होता?
आज वडचा राया होता.
होय. कधी नियोजन झालं काय?
नियोजन परवा झाले रात्री, परवा रात्री अचानक नियोजन झाले.
होय. हम्म, हम्म. होय.
तुमच्या मुलाखतीत आमचा बैल
जी
बसा तिथे.
उजेडात यावा फक्त एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही.
हा तर तर हे आणणार ना आम्ही. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. विजयकुमार बनसोडे, गोंदवले खुर्द.
भाऊ, काय अडचणी काय येतात?
काय पायऱ्याच्या अडचणी थोडेफार येतात.
हम्म.
पहिले तर आता जवळजवळ सॉल्व्ह होणं झालेले आहेत भरपूर, म्हणजे फायनलला जाऊ राहिल्यापासून भरपूर पायऱ्या बऱ्यापैकी हो, कारण त्याचे बांधूनच फायनल झालेलं आहे त्याचे सगळे जवळ.
हम्म. हम्म हम्म. तेव्हापासून व्हायचं सोपं झालंय. हम्म. होय.
गाडी बैला बांधून असते.
वासरं घेऊन तर एक नंबर पळणार.
होय.
हा, एकदम शहाणा बैल.
हम्म. कधी घेतला होता तुम्ही काय म्हणजे कधी?
तो मला वाटतं अडीच वर्ष झाली, पिल्लाच घेतलं होतं.
होय. कुठनं खरेदी केली काय?
सांगोल्यानं घेतलं होतं बाजारात.
होय. हम्म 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 हम्म.
सांगोल्याच्या बाजारला गेलो होतो. आमच्या एक पाहुणे, त्यांचा फोन आला असं असं की बाबा एक फंड आहे या.
हा. हम्म.
आठ वाजता फोन आला, साडे म्हणजे पावणे दहा वाजता जागेवर पोहोचलो.
हम्म. हम्म.
खरेदी केला दोन मिनिटात आणि व्यवहार आणि घेऊन आलो.
हम्म. व्यवहार. हम्म हम्म. धन्यवाद.